नमस्कार, आपलं धुळे न्यूज बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पाहू आजचे बातमीपत्र. साडेतीन मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर रामदैवत bahiram महाराज देवाची यात्रा वरखेडी या गावाला मोठ्या उत्साहात आज दिनांक दोन चार बावीस रोजी संध्याकाळी बारा गाडे ओढून मोठा उत्साह साजरा केला जातो. गेल्या साठ ते सत्तर वर्षापासून परंपरेनुसार बारा गाड्या ओढल्या जातात. बारा गाड्या ओढण्यासाठी गावातील भक्ताला निवडले जाते. या वर्षीचा मान शांताराम भागचंद माळी यांच्या चिरंजीव विजय उर्फ नाना बहादूर यांना देऊन ग्रामस्थ या भरलेल्या गाड्यावर बसून bahiram महाराजांच्या कृपेने ओढले जाते. यात्रेनिमित्त तमाशाचे आयोजन केले जाते. या यात्रेत छोटे मोठे दुकानदार लाखो रुपयाची उलाढाल करतात. अशीच परंपरेनुसार बरेच बदल केले जात आहे, असे देवा माळी यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी देवा माळी, विजय चौधरी, रामदास माळी, नगरसेवक संजय आयरे, मोतीराम चौधरी, ईश्वर मराठे, बापू मराठे, रवींद्र मनोरे, सचिन शितोडे, दुडकू पाटील, अभिमान पाटील, राम पाटील, घनश्याम शितोडे, पप्पू मराठे, भाऊसाहेब यादव, कैलास मराठे, विलास धनगर, रमेश मराठे, जगन बापू ताकते, विलास मराठे, दादू गुजर आदी ग्रामस्थ व पंचक्रोशी नागरिक उपस्थित होते.
संजय भाऊ आहिरे. कोविडच्या कारणाने कमीत कमी दोन वर्षापासून दोन वर्षापासून यात्रा बंद पडलेली होती. आता दोन वर्षानंतर यात्राचे आयोजन केलेलं होतं. आज गुढीपाडवाची निमित्त bahiram महाराजची यात्रा अ, भरण्यात आलेली. त्या बारा बारा गाड्या ओढण्यात आले आणि अ, यात्रा एकदम भाविकांनी कमीत कमी एक लाख लोक भाविकां उपस्थित होती आणि एक लाख लोक उपस्थित होत्या. मी नगरसेवक अ, सर्व वरखेडी ग्रामस्थांना आणि भाविकांना अ, संजय भाऊ आहिरे नगरसेवक माझ्याकडनं सर्व भाविकांना शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर ग्रामदैवत bahiram महाराज ह्या देवाची यात्रा मोठ्या उत्साहामध्ये भरत असते. गेली साठ वर्षाची परंपरा असलेला हा उत्साह दिवसेंदिवस याच्यामध्ये वाढ होत चाललेली आहे. या उत्सवामध्ये पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या प्रमाणामध्ये लाखोच्या संख्येने येत असतात आणि या ठिकाणी छोटे मोठे व्यावसायिक हे सुद्धा येत असतात आणि लाखोची उलाढाल या त्या या यात्रेमध्ये होत असते. गेल्या साठ वर्षामध्ये दिवसेंदिवस या उत्सव हा उत्सव मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील नागरिक साजरा करत असतात. याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे, पंथाचे, पक्षाचे लोक एकत्र येतात. याच्यात कुठलाही भेदभाव किंवा पक्षभेद, पंथभेद नसतो आणि म्हणून भविष्यात सुद्धा सर्व ग्रामस्थांनी आम्ही निश्चय केलेला आहे की याही पुढे मोठ्या प्रमाणामध्ये हा उत्सव साजरा कसा करता येईल ह्या दिशेने आमची वाटचाल चाललेली आहे. आणि म्हणून bahiram महाराजाचं खऱ्या अर्थाने आम्हाला साक्षात्कार घडतो. गेली साठ वर्ष कुणालाही कुठल्याही प्रकारची इजा न होऊ देता बारा गाडी ओढ ओढली जातात. बारा गाडी ओढण्यामध्ये सर्व ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने साजरे करण्यासाठी सहकार्य करत असतात आणि त्या बारा गाडी ओढण्यासाठी एक भगतची निवड करण्यात येते. भगत सर्व बारा गाडी ओढतो. आजच्या या भगतचा मान शांताराम भागचंद माळे यांचे चिरंजीव विजय उर्फ शानाभाऊ यांना देण्यात आलेला होता आणि आजचाही उत्सव हा मोठ्या आनंदामध्ये साजरा झालेला आहे असं या ठिकाणी मी नमूद करतो.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.